मी माननीय मुख्यमंत्रीची आणि बाकी इतर सर्व शासकीय लोकांचे मनापासून आभार मानते माझ्या पूर्ण कुटुंबियांकडून आणि माझ्या स्वतःकडून सुद्धा खरंच खूप मदत होते धन्यवाद काय तर मुख्यमंत्री भेटून गेले त्यानंतर जे पी नड्डा अने अनेक मंत्री आले अनेक नेते आले तुम्हाला काय काय आश्वासन देण्यात आलं होतं त्या भेटीमध्ये काय तुम्हाला दिलासा देण्यात आला सरकार त्यांनी सर्वांनीच आम्हाला सांगितलं की ते सर्व आमच्या सोबत आहेत आमच्या परिवारासोबत आहेत आणि प्रत्येक जण मदत करेल आणि प्रत्येक हेच मिळालं होतं की तुमच्या शासकीय नोकरीसाठी आम्ही प्रयत्न करू आणि आज त्याच्यामुळेच ही जी त्यांच्याकडनं आलेली आहे की ते आम्हाला आर्थिक मदत करणार आहेत आणि मला शासकीय नोकरी देणार आहेत दे। त्यासाठीच मी त्यांचे धन्यवाद करतो खरंच तुझं काही स्वप्न होत सरकारी नोकरीचं तू बाबांना काही बोलून दाखवलेलं होत का आज कदाचित सरकारी नोकरी मिळते मात्र ते बघायला दुःख आहे नाही माझं असं कधी काही स्वप्न नव्हतं पण त्यांचं स्वप्न नेहमी असंच होता की मी खूप मोठ्या पोस्टवर काम करावं नेहमी मी लोकांच्या मदतीस यावं आणि त्यांचा असं नेहमी होता की मी एक मुलगा म्हणून सर्व गोष्टी कराव्यात की असं नाही की तू माझी मुलगी आहेस म्हणून किंवा मुलगा मुलगी त्यांनी कधी केला नाही माझ्यासोबत त्यांनी मला नेहमी मुलासारखंच तूच माझी मुलगी आणि तूच माझा मुलगा आहेस त्यांची नेहमी अशी इच्छा होती की सरकारशी रिलेटेड कुठल्या तरी गोष्टीत माझी मदत व्हावी तर मला असं वाटतं कदाचित त्यांची इच्छा होती आणि ती आज पूर्ण संस्थेमध्ये कदाचित तुला नोकरी मिळेल शिक्षण क्षेत्राशी हे संबंधित आहे तर भविष्यात तू या क्षेत्रामध्ये कसं काम करशील की बाबांच्या एक तुझी आठवण जी आहे या क्षेत्रामध्ये मी याबद्दल आणखी काही विचार नाही केलेला अजून आमच्या घरात पूर्ण माझ्या वडिलांचे विधी झालेले नाहीये आणि आम्हाला त्यासाठी टाइम हवाय कारण खूप जास्त सारखं मीडिया आणि लोकांशी बोलून बोलून आम्हाला एक म्हणजे घरातल्या घरात लोकांशी बोलायला वेळ मिळत नाही आणि विचारही केलेला नाहीये त्याबाबत मी अजून तरी काही निर्णय दिलेला नाही मला मला एक तुम्हाला सांगायचं की त्यांनी तिला असं पोस्ट द्यावं कि जेणेकरून तिला लोकांची मदत सुद्धा करतात जसं की तिनं त्या पहलगाम मधून आम्हाला दोघी स्त्रियांना कसा कसा थरार करून घरी तिच्या बाबा आणि काकांसकट घेऊन आली त्यांचे त्यांना घेऊन इथे ती आम्हाला पोहोचली तर अशीच भविष्यात पण तिला अशी पोहच द्यावी की तिला लोकांची मदत करता येईल शेवटचा प्रश्न आहे की अशा घटना परत होऊ नये म्हणून सरकारला काय आवाहन करताय तर कुठल्याही घरामधली एखादी व्यक्ती जाणं म्हणजे त्या कुटुंबाचं नुकसान असतं ते मदतीनंतर सुद्धा भरून येत नाही म्हणजे किती मदत केली तरी घरातल्या व्यक्ती परत येणार नाही कल्पना असते अशा घटना परत होणार नाही किंवा दहशतवाद्यांना जर बसवलं म्हणून ते तर सरकार आता सरकारला आपल्या कळलेलं आहे आणि ते त्यांच्या परीनी त्यांच्या लेवलला ते काम करणारच आता आम्ही त्यांना काही सांगू शकतो आम्हाला जे सांगायचे आम्ही त्यांना सांगून झाले आणि आता त्यांनी ते सुरू केलेलं आहे आणि ते करतील याची मला पूर्ण खात्री मी उलट त्यांचे आभार म्हणते की त्यांनी माझ्या मुलीसाठी आणि आमच्यासाठी मदत केली